नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. लव जिहादच्या प्रकरणावरून भाजप आमदार nitesh rane यांनी पोलिसांना फैलावर घेत इशारा दिला. तर पोलीस अधिकाऱ्यांना सांगू इच्छितो, सरकार हिंदुत्ववादी आहे. तर गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत. मस्ती करायला तर आम्हाला अशा जिल्ह्यात पाठवून तिथे बायकोला फोनही लावणार नाही, असा दम आमदार nitesh rane यांनी पोलीस अधिकाऱ्यांना भरला. तर हिंदूकडे वाकड्या नजरेने पाहायचे नाही, असंही आमदार राणे यांनी ठणकावून सांगितले. तर सांगलीच्या पलूस येथे आयोजित शिवशक्ती भीमशक्ती जन आक्रोश मोर्चात बोलताना nitesh rane यांनी विधान केलं. तर लव जिहादचे एखादे प्रकरण घडलं की पोलीस वडिलांना मुलगी देतच नाही असा प्रश्न विचारतास, मात्र तू पोलीस अधिकारी पण आमचाच आहेस ना, की बाहेरून आणलास? आमचंच खातो आणि आमच्याच पगारावर राहतोस, असा सवाल देखील त्यांनी केला. आणि एका व्यक्तीची मुलगी लव जिहादमध्ये गेली, त्या मुलीचे वडील भेटले तेव्हा त्यांच्या डोळ्यात अश्रू येत होते, बोलत होते की बोलत नव्हते. त्या मुलीच्या वडिलांची भावना समजून घ्या. पुन्हा हिंदूमधील मुलींच्या वडिलांच्या डोळ्यातून अश्रू आले तर त्यापेक्षा दुप्पट अश्रू तुमच्या डोळ्यातून काढल्याशिवाय गप्प बसणार नाही. मी फक्त निवेदन देण्याचं काम करत नाही, थेट कार्यक्रम करतो. मी इकडे तिकडे बघत नाही, जिथे जातो तिथे तयारीने जातो, ज्यामुळे मी माझ्या वाटेला नाही, असे राणे यांनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद.